राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भोकरदन तालुक्यामध्ये मजुरीचे दर वाढले. रिमझिम पावसामुळे शेतामध्ये तण वाढलेले असून मजूर मिळेना. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 6 दिवसांमध्ये एकूण 60 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप करण्यात आलेले असून अर्ज द्या कर्ज घ्या अभियान सुरू करण्यात आलेले आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचा शेतकऱ्यांशी थेट संवाद. कामगार योजनेला भ्रष्टाचाराची कीट, दलालाकडून गोरगरिबांची होते लूट. मोफत लाभांसाठी हजारो रुपयांची वसुली होत असून नोंदणीपासून अनुदानापर्यंत कमिशनचे रॅकेट सुरू. विलंबाने कांदा खरेदी केंद्र यादीत जाहीर करण्यात आलेले असून केंद्र सरकार NCCF मार्फत करणार 1.5 लाख टन कांदा खरेदी. आता जगायचं कसं, खरीप गेला वाया. शिराळा तालुक्यातील चित्र, पेरण्यांचे गणित कोलमडल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला असून सलग पावसामुळे पेरण्या 1.5 महिना लांबणीवरती गेल्या. हंगाम वाया जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून शेतामध्ये पाणी साचल्यामुळे उगवलेली पिके कुजण्याच्या मार्गावरती आहे. दुबार पेरणीचे संकट कायम असून पंचनामे करून तातडीने आर्थिक मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. ऑनलाईन प्रणालीचा फज्जा, रेशन कार्ड आणि दोन्हीसाठी रांगा. शिरोडा तालुक्यामध्ये 15 दिवसांपासून सर्व्हर डाऊन असून प्रशासनाविरोधामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. शहरामध्ये परवडणाऱ्या 30,000 घरांची निर्मिती शक्य झालेली असून तुकडीबंदी कायदा रद्दचा सर्वसामान्य तसेच कष्टकऱ्यांना फायदा होणार आहे. प्रशासनाची जबाबदारी महत्त्वाची ठरणार. ऊस रोपांना बुरशीचा विडखा. शिरोळ तालुक्यामध्ये 86,032 ऊनवानाला हवामानाचा फटका बसलेला असून गडीत हंगामावरती परिणामाची शक्यता वर्तवली जात आहे. कांदा टोमॅटोने रडवले, शेतकऱ्यांची कोबीकडे धाव. कळवण तालुक्यामध्ये यंदा सुमारे 500 एकरावरती लागवड करण्यात आली. अखेर मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये निघाला तोडगा. अंशतः अनुदानित शिक्षकांचा जुलैचा पगार वाढीव 20% होणार. मुंबई आझाद मैदानावरील आंदोलनाला आले यश. शक्तीपीठाला 1 इंच सुद्धा जमीन देणार नाही, शेतकरी ठाम. कवठा केस गावामधून मोजणी पथक परत फिरवले. शेतकऱ्यांच्या जमिनी ओरबडून घेऊ नका, विधान परिषदेमध्ये आमदार शशिकांत शिंदे यांनी केली मागणी. शिष्यवृत्तीच्या राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये 24 विद्यार्थी, 496 जणांची शिष्यवृत्ती. जिल्हास्तरीय यादीमध्ये मराठी माध्यमांच्या विद्यार्थ्यांची आघाडी. राज्यामध्ये 14 जुलैपर्यंत पाऊस येण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. कारण राज्यातील बहुतांश भागामध्ये गुरुवारी ढगाळ वातावरण असून सुद्धा पावसाने विश्रांती घेतली. काही भागामध्ये रिमझिम पाऊस झाला. मात्र 11 ते 14 जुलै या कालावधीमध्ये राज्यात पुन्हा पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. प्रामुख्याने विदर्भामध्ये अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. निवडणुकांसाठी 1 जुलै 2025 पर्यंतची मतदार यादी वापरणार, राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त वाघमारे यांची माहिती.
शिष्यवृत्ती राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये साताऱ्याचा डंका वाजलेला असून 5वी व 8वीचे 58 विद्यार्थी चमकले. जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये 947 विद्यार्थ्यांनी मारली बाजी. कृषी मंत्री कोकाटे धारेवर आमदार रोहित पाटील आक्रमक झालेले असून विमा कंपन्यांची मनमानी. उत्तर भारतामध्ये पावसाने हाहाकार, दिल्ली परिसरामध्ये कहर तर गुरुग्राममध्ये पूरसदृश स्थिती. भारतावरती 500% कर आकारण्याचा इशारा देण्यात आलेला असून रशियाकडून तेल खरेदी रोखण्यासाठी ट्रम्प यांचे मोठे पाऊल. सार्वजनिक गणेशोत्सव आता महाराष्ट्राचा राज्य महोत्सव, सांस्कृतिक कार्यमंत्री शेलार यांची विधानसभेमध्ये घोषणा. राज्यामध्ये लवकरच राबवणार शेतजमीन मोजणीची मोहीम, शेतकऱ्यांमधील वाद संपुष्टामध्ये येणार, मंत्री बावनकुळे यांचे आश्वासन. देशाची लोकसंख्या 2027 पर्यंत पोहोचणार 148 कोटींवर. गद्दारीवरून मंत्री देसाई परब भिडले, वाद वाढत गेल्याने विधान परिषदेमध्ये सभागृहाचे वातावरण बनले तणावपूर्ण. सिंचन योजनांची कामे रखडण्याची चिन्हे, पश्चिम महाराष्ट्रातील योजनांसाठी अपुरी तरतूद, ठेकेदारांची कोट्यवधी रुपयांची देयके प्रलंबित. आता केवळ 200 रुपयांमध्ये शेतजमीन मोजणी, शेतकऱ्यांमधील वाद संपुष्टामध्ये येणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची मोठी घोषणा. विशेष जनसुरक्षा विधेयक विधानसभेमध्ये मंजूर करण्यात आलेले असून नक्षली संघटनांवरती कारवाईचा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्यामध्ये डाव्या कडव्या विचारसरणीच्या 64 संघटना आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. खरीपाच्या क्षेत्रामध्ये चढउतार होत असून कोरडवाहू पिकांकडे शेतकऱ्यांची होते पाठ. पाऊसमानासह विविध घटकांचा प्रभाव, अस्थिर किमतींचा सुद्धा होतोय परिणाम. 2025 मध्ये खरीपाचे क्षेत्र घटले. कोकणाचा काथ्या उद्योग राज्यामध्ये विस्तारणार, अंमलबजावणी केल्यास रोजगारांची मोठी संधी प्राप्त होणार, महिलांना मिळणार रोजगार. पीक कापणी प्रयोगावरती विमा रद्द केलेले ट्रिगर लागू करण्यास कृषी मंत्री कोकाटे यांचा नकार, कारण नव्या पीक विमा योजनेमध्ये पीक कापणीनंतर शेतकऱ्यांचे नुकसान सिद्ध होणार आहे. त्यामुळे 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेमध्ये समाविष्ट असलेले आणि नव्या योजनेमध्ये रद्द करण्यात आलेले पीक कापणी प्रयोगाव्यतिरिक्त ट्रिगरचा समावेश केला जाणार नाही, असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी गुरुवारी विधानसभेमध्ये स्पष्ट केले. विदर्भ खानदेशामध्ये बनावट कीटकनाशकांचा धुमाकूळ सुरू असून गुजरात कनेक्शनची कीड, शेतकऱ्यांची होते फसवणूक. कापूस उत्पादक बियाणे कंपन्या उद्योजकांशी आज संवाद, केंद्रीय कृषी मंत्र्यांची प्रमुख उपस्थिती, STBTचा मार्ग मोकळा होणार. मक्याचे उत्पादन 2047 पर्यंत दुप्पट करणे शक्य, कृषी मंत्री चौहान म्हणाले, उत्पादकतेवरती भर देणार. ITI प्रवेश प्रक्रियेच्या पहिल्या फेरीला सुरुवात झालेली असून विद्यार्थ्यांचा वाढता कल, एकूण 5 ऑनलाईन फेऱ्या, अंतिम समुपदेशन फेरी 18 ऑगस्टला. राज्यामध्ये 2.34 लाख महिला बचत गटांची भर, उमेद अभियान 4 वर्षामध्ये ग्रामीण महिलांची भरारी. Electric smart meter prepaid meter नाही, रिचार्ज संपल्यास वीज बंदचा दावा खोटा, महावितरणाची माहिती, हायकोर्टामध्ये प्रतिज्ञापत्र दाखल केले.
स्वयंपाकाच्या गॅसची दरवाढ नाही, इंधनाच्या किमती वधारण्यात असल्या तरी केंद्र सरकारचा घरगुती LPG ग्राहकांना मोठा दिलासा. स्वस्त गॅस देण्यासाठी तेल कंपन्यांनी सहन केला कोट्यावधी रुपयांचा तोटा. कंपन्यांना मिळणार 35,000 कोटी रुपये. कर्ज द्या पण ग्राहकांना त्रास देऊ नका, अर्थमंत्री सीतारामन यांचा वित्तीय कंपन्यांना देण्यात आला इशारा. खबरदार, शेतकऱ्यांसाठीच्या योजनांमध्ये गैरव्यवहार कराल तर होणार मोठी कारवाई. जालन्यात सुद्धा अधिकाऱ्यांवरती फौजदारी कारवाई करणार. संजय गायकवाड यांनी दिलेला बैलसुद्धा अंगावरती धावून जातो. हडोळीतील शेतकऱ्याला बैलजोडीसह 4 लाख रुपयांची मदत. दिल्लीसह उत्तरेमध्ये मुसळधार पाऊस झालेला असून नद्यांच्या पातळीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. भूस्खलन, रस्ते वाहून गेल्याने जनजीवन सुद्धा विस्कळीत झालेले असून अनेक मार्ग बंद झाले आहेत. उपाशी पोटी फवारणी बेतू शकते जीवावरती. खरीप हंगामामध्ये विषबाधेचा धोका वाढला. आगर परिसरामध्ये सततच्या पावसामुळे शेतातील कामे झाली ठप्प. पावसाचा जोर कायम, अंकुरित पिके धोक्यामध्ये, मजुरांना बसतोय फटका. ट्रॅक्टरवरती बसवले डवरे, एका दिवसामध्ये 10 एकर शेतीची डवरणी. दहिगाव येथील युवा शेतकऱ्यांचा अभिनव प्रयोग. वर्ग 2ची जमीन असलेल्या शेतकऱ्यांना कर्ज देण्यामध्ये दिरंगाई केल्यास कारवाई होणार, जिल्हाधिकारी यांची सूचना. सौर कृषी पंपासाठी पैसे भरले पण अजून सुद्धा शेतकरी पंपाच्या प्रतीक्षेमध्ये. महावितरणाने 15 एजन्सीवरती ठोठवला 18.97 लाख रुपयांचा दंड. योजनांची प्रभावी अंमलबजावणी नाही. महावितरणाचे दुर्लक्ष, 59 महिन्यांनी ग्राहकाला आले 3.73 लाख रुपयांचे वीज बिल. ग्राहकाची तक्रार फेटाळली पण चौकशीचा आदेश देण्यात आला. चिखली परिसरामध्ये ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांचे होते मोठे नुकसान. नाल्या न केल्यामुळे पिके पाण्याखाली गेलेत. नुकसान भरपाईसह ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्याची केली जाते मागणी. शेतकऱ्यांनो, ॲग्रीस्टेक बंधनकारकच, नुकसानाच्या पंचनाम्याला सुद्धा लागणार ब्रेक. शेतकऱ्यांनी ओळख क्रमांक काढणे गरजेचे.